हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. कसे आहात सगळे? तर इथं बघा दिवाळी झालेली आहे आणि आम्ही गावी गेलो होतो लक्ष्मीपूजन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आणि नंतर आल्यानंतर घराची अवस्था बघा कशी झालेली आहे. पावसाने पूर्ण सगळं खराब झालेलं आहे. भरपूर सारा कचरा पडलेला आहे. जे लाईट्स लावले होते ते पण भिजून गेलेले आहेत. आकाशकंदील जो होता तो असा खाली असं त्याचं ते ॲडसिव्ह हुक लावलं होतं ना, ते असं <laughs> खाली आलेलं आहे. तर पूर्ण आकाशकंदील खराब झाला. लाईट्स मला आता बघाव्या लागतील, त्या खराब झाल्या भिजून की आहेत. तर पूर्ण घराची अवस्था बघा, सगळा कचरा, रांगोळी काही जाताना उचलली नव्हती, पाला कचरा पावसाने पूर्ण सगळं भिजून गेले. खूप पाऊस पडला, लाईट्स पण खराब झाल्या. रांगोळी काही उचलली नव्हती जाताना, बाबा फक्त बाकीचं जे पणत्या वगैरे होत्या तर त्या उचलून ठेवल्या होत्या. लाईट्स वगैरे काहीच काढलं नव्हतं. लक्ष्मीपूजन झालं की लगेचच गेलो होतो, त्याच्यामुळे. पाठीमागच्या साईडला पण बघा भरपूर सारा कचरा, माती पावसामुळे आलेला आहे. किचन ओटा इतका खराब झाला आहे पाठीमागचा. तर आता हे सगळं साफ करायचं आहे. त्याच्या अगोदर सकाळी सकाळी हे अगोदर स्वयंपाक किंवा स्वयंपाक करायला सुरुवात करायच्या अगोदर हे मी किचन ओटा साफ करून घेतला आतला, कारण तीन चार दिवस नव्हतो, त्याच्यामुळे ते सगळ्यात अगोदर साफ करून मगच स्वयंपाकाला किंवा चहाला सुरुवात करणार होते. इथं मी अजून माझी आंघोळ वगैरे काहीच झालेलं नव्हतं. अगोदर म्हटलं ओटा वगैरे साफ करावा बाहेरचा आतला आणि मग आंघोळ वगैरे करावी. तर पहिले सगळ्यात पहिले तर मी ओटा धुवून घेतला. किचन ओटा गॅस साफ करून झालेला आहे. आता सगळ्यात अगोदर मी दूध तापायला ठेवते. तर दूध तापायला ठेवलं आणि साईडला मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. तर अगोदर मी उठल्या उठल्या हे आवळ्याचं जे ज्यूस आहे तर ते घेत असते गरम पाण्यातून. दोन चमचे आवळ्याचं ज्यूस आणि थोडंसं मीठ टाकून थोडक्यात आवळ्याचं सरबत सकाळी सकाळी घेत असते. ते आवळा आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी आहे किंवा ज्याला ॲसिडिटी वगैरे त्रास आहे त्यांच्यासाठी पण चांगला आहे. तर हे छान वाटतं मला खरं तर हे पिल्यावर, म्हणून मी घेत असते. थोडंसं कोमट पाणी आणि दोन चमचे आवळ्याचा रस एक ग्लास पाण्यात टाकून घेत असते. आणि हे बघा जाताना हे पणत्या वगैरे आम्ही गोळा करून गेलो होतो. आणि हे बघा सजावटीच्या ज्या फुलांच्या लड्या वगैरे आहेत तर त्या अशाच ठेवल्या होत्या. जे जे आम्ही वापरलं होतं दिवाळीत ते असंच ठेवून गेलो होतो. आता हे सगळं स्वच्छ करून नंतर ते जागेवर ठेवून द्यायचं आहे.
तर हे समई गंगाळं किंवा ते कलश वगैरे साफ करून गेले होते, चौरंग पाठ हे ते सगळंच पूजेचं साहित्य इथंच आहे. ही उरली आहे, या उरलीचा यावर्षी खूप घाई झाल्यामुळे काही त्याचा उपयोग झालाच नाही, तर यावर्षी ती वापरलीच नाही, फक्त काढून ती तशीच राहिली. बाकीचं हे सा होतं ते हंडा, पंत्या वगैरे हे सगळं वापरलेलं होतं. आता या पंत्या ज्या आहेत तर त्या धुवून ठेवायच्या आहेत. तर मी गम्याला ठेवलेल्या आहेत, तर त्याच्यावर सर्फ पावडर टाकलेली आहे, थोडंसं विम लिक्विड टाकायचं आहे, कारण स्वच्छ धुवून ठेवल्या तर त्या आपल्याला नंतर पण वापरता येतात. आणि त्याच्यावर नंतर मी गरम पाणी, उकळतं पाणी म्हणतो, म्हणजे उकळतं पाणी टाकलं तरी चालतं, कारण तेलाचा जो वास वगैरे आहे तर तो पूर्णपणे निघून जातो आणि चिकटपणा जो आहे तो पण पटकन निघून जातो. तर इथं पाणी गरम होत आहे, आता बऱ्यापैकी गरम झालेलं आहे बघा, त्याच्यातून वाफा निघत आहेत पाण्यातून, भरपूर असं गरम पाणी आहे ते मी त्या पंत्यांवर टाकून घेणार आहे. पंत्या बुडेल इतकं पाणी आपल्याला गरम पाणी घालायचं आहे आणि तसाच एक तासभर पाणी पूर्णपणे थंड होईपर्यंत अशाच आपल्याला पंत्या या पाण्यात ठेवायच्या आहेत आणि नंतर त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत मी बाहेरचा, नंतर मी आंघोळ वगैरे केली आणि नंतर बाहेरचा पण ओटा स्वच्छ धुवून घेतला, कारण खूप खराब झाला होता. आम्ही चार पाच दिवस नव्हतो पण आणि पाऊस पण खूप आला होता, त्याच्यामुळे खूप खराब झाला होता. तर मी स्वच्छ हा ओटा वगैरे साफ करून घेतला. ओटा वगैरे स्वच्छ धुवून घेतला आणि नंतर हे जे भांडे होते, काही काही फराळांचे डबे वगैरे रिकामे झाले होते, तर ते पण मी घासून वगैरे घेतले. आणि बघा तोपर्यंत बाई पण आली. मी इकडं मशीन लावली होती, काही कपडे मी भिजत ठेवले होते. आणखीन ज्या पंत्या होत्या त्या मी वाळत घातल्या होत्या उन्हात धुवून. आणि तोपर्यंत बाई पण आली होती, तिने पुढचं पाठीमागचं बघा स्वच्छ केलं होतं आणि सगळं आत्ता साफ दिसत आहे. तर असं ती स्वच्छ करून गेली. इथं रांगोळीचे डाग पडलेले आहेत, ते काही निघाले नाहीत, तर पाऊस आल्यामुळे ते डाग तसेच राहिलेले आहेत फरशीला, त्याला थोडंसं पावडर टाकून घासावं लागेल, तर ते नंतर घासून घेता येईल. आणि नंतर इथं बघा मी जे लायटिंग वगैरे लावले होतं तर ते भिजलं होतं म्हणून मी काढून ठेवलं आणि तसंच सोफ्यावर असंच ठेवलं होतं. जर पाणी वगैरे त्याच्यात असेल तर ते पूर्ण फॅनखाली ठेवलं होतं सुकून जावं म्हणून. तर एक्सटेन्शन बॉक्स वगैरे सगळंच भिजलं होतं. तर इथं मी बघत आहे की ह्या लाईट्स चालू आहेत का, तर ह्या ज्या दिव्यांच्या लाईट्स होत्या तर ती आधी चेक केली तर ती व्यवस्थित आहे, कारण आता हे झालेली आहे दिवाळी, तर आता हे काढलेलं आहे, तर आता हे पॅक करून ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला नंतर हे उपयोगी येईल म्हणून. आता दिवाळीलाच पुढच्या वर्षी ह्याचा उपयोग होतो. गणपतीचे लाईट्स आपण वेगळे घेतो आणि हे दिवाळीचे थोडे वेगळे असतात, त्याच्यामुळे म्हटलं चला चेक करावं आणि चालू असतील तरच ठेवावे, नाहीतर उगीचच पसारा नको. तर या दोन्ही पण ज्या लाईट्स होत्या तर त्या चालू होत्या आणि ज्या दुसऱ्या ज्या माळा आहेत तर त्या पण मी आता इथं चेक करत आहे, तर त्या बघूया, कारण त्या पूर्ण भिजल्या होत्या. तर ही एक माळ आहे, तर बघूया आता ती चालती आहे का. तर ही पण चालू आहे. ही जी माळ आहे ती काही चालू नाही आहे, भिजल्यामुळे ती पूर्ण खराब झालेली आहे. तर अशा तीन माळा ज्या आहेत तर त्या पूर्ण खला खराब झालेल्या आहेत. तर पावसाने भिजून त्या खराब झालेल्या आहेत. त्याच्यातील एकच जी लायटिंगची माळ आहे ती सुरू आहे, बाकीच्या दोन तीन मी सगळ्या चेक केल्या पण त्या खराब झालेल्या आहेत. तर त्या पण काही आत्ता नवीन आणल्या नव्हत्या, त्या जुन्याच होत्या. पण कसं आहे, आपण व्यवस्थित वापरलं तर त्याचा उपयोग होतो आणि मग आपल्याला ते वर्षानुवर्ष टिकत असतं. पण ठीक आहे, चला आता त्या खूप दिवसाच्या झाल्या होत्या, त्याच्यामुळे इतकं काही वाईट वाटलं नाही, कारण यावर्षी आम्ही दिवाळीसाठी काहीच खरेदी केलं नव्हतं, सगळं गेल्या वर्षीचंच वापरलं होतं. तर ह्या बघा, ह्या इतक्या तीन लाईटच्या माळा आहेत त्या पूर्ण खराब झालेल्या आहेत. ही हातातलेली आहे ती पण मी लावून पाहिली, पण ती पण खराबच झालेली आहे. आता त्या फेकूनच द्याव्या लागतील, कारण त्याच्यात थोडासा जरी काही प्रॉब्लेम असेल तर ते रिपेअर होत नाहीत. तर एक चालू आहे याच्यातली माळ, तर ती मी त्या छोट्या बॉक्समध्ये पॅक करून ठेवणार आहे. तो त्याचाच बॉक्स आहे, तर ती नंतर कामी येईल कधीतरी. ते सगळं एकत्रच ठेवलं आणि आता हा बॉक्स मी आहे तो मी पॅक करून घेणार आहे, म्हणजे तो व्यवस्थित राहील आणि वरती ठेवून द्यायचा, म्हणजे त्याचा आपल्याला पुढच्या वर्षीच वापर करता येईल. आकाशकंदील काढून ठेवला आहे, पण आता तो चालेल की नाही माहीत नाही, थोडासा खराबच झाला आहे तो. अक्षयने कुठे ठेवला, ठेवून दिला बहुतेक अक्षयने. आणि नंतर ह्या पंत्या आहेत, तर त्या पंत्या मी याच्यात ठेवत आहे. तुळशीच्या पंत्या पण छान होत्या आणि ऐश्वर्याने हे लक्ष्मीच्या पावलांच्या पंत्या यावर्षी घेऊन आली होती, तर त्या लावल्या होत्या, तर त्या पण खूप अतिशय सुंदर अशी ही लक्ष्मीच्या पावलांची दिवे होते, खूप छान वाटत होते. आणि हे पण कार्डबोर्डचं आहे, तर ते आम्ही एक दोन वर्षापूर्वी घेतलं होतं. तर दोन वर्ष झालं ते चाललं, आता पुढच्या वर्षी माहीत नाही आहे ते चालेल की नाही, पण खूप छान होतं हे पण. तर ते पण आता पॅक करून ठेवणार आहे. त्याच्यात ज्या इलेक्ट्रिक कॅन्डल्स आहेत बघा, भिंतीवर असं लावलं होतं, तर ते छान दिसत होतं. जेव्हा आम्ही हे डेकोरेट केलं होतं तेव्हा या ज्या इलेक्ट्रिक मेणबत्त्या आहेत तर त्या त्याच्यात ठेवायच्या, तर छान दिसतं ते. तर आता या इलेक्ट्रिक कॅन्डल्स पण दोन वर्षापूर्वीच्या आहेत, त्याच्यामुळे आता त्या कितपत चालतील किती नाही माहीत नाही आहे, पण आता पॅक करून ठेवणार आहे. पुढच्या वर्षी चालल्या तर यूज करायचा, नाही तर मग त्याही फेकून द्याव्या लागतील. ते कार्डबोर्ड आणि पणत्या आणखीन कॅन्डल्स याचा पण एक वेगळा बॉक्स केला आणि तो पण असा पॅक करून तो पण ठेवून दिला, म्हणजे आपल्याला नंतर पुढच्या वर्षी त्याचा उपयोग करता येईल. तर अशा पद्धतीने आता दिवाळी झालेली आहे आणि सर्व पॅकिंग पण झालेलं आहे. आता तुळशी बारशीची लग्न तुळशीची लग्न होती, पण त्याच्या अगोदरच मी हे सगळं साहित्य काढून ठेवलं होतं, कारण ते भिजलं होतं. आणि हा बोर्ड पण.